आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गोळीबारात मित्राचा मृत्यू झाला असून आपल्यालाही मारणार आहेत असे समजल्यावर त्याने मध्य प्रदेशातून सात पिस्टल आणि काडतुसे आणली. ही पिस्तुले त्याने वेगवेगळ्या गुंडांना दिली. त्यांनी ती आणखी पुढे विकली. त्या गुंडाने आणखी दुसऱ्या गुंडाला ती विकली. अशा प्रकारे गुन्हे शाखेने नऊ गुन्हेगारांना पकडून त्यांच्याकडून सात पिस्टल व बारा जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. आकाश बळीराम बिडकर वय चोवीस वर्षे राहणार सावित्रीबाई फुले वसाहत दत्तवाडी, सागर जानू ढेबे वय चोवीस वर्षे राहणार वाडकर मळा हडपसर मूळ राहणार मानगाव तालुका वेल्हे तडीपार, तुषार दिलीप माने वय वीस वर्षे राहणार आंबेगाव, बाळू धोंडीबा ढेबे वय सत्तावीस वर्षे सध्या राहणार कृष्णाई हॉटेल फलटण जिल्हा सातारा तडीपार, तेजस मोहन खाटपे राहणार कात्रज आंबेगाव अशी गुन्हेगारांची नावे आहेत. हे सर्व सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर प्रत्येकावर आर्म ॲक्ट व इतर कलमानुसार तीन ते चार गुन्हे दाखल आहेत असे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी सांगितले. आकाश बीडकर याला गावठी पिस्तूल घेऊन फिरत असताना गुन्हे शाखेच्या युनिट तीन ने पकडले. त्याने सांगितले की माझा चुलत मामा युवराज भालेराव राहणार पुणे याच्याबरोबर आमच्या धाराशिव येथील जमिनीवरून वाद सुरू आहे. माझा चुलत मामा व त्याचा मुलगा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे स्वतःच्या बचावासाठी सुभाष बाळू मरगळे याच्या मध्यस्थीने डिसेंबरमध्ये एक पिस्टल व एक जिवंत काडतूस घेतल्याचे सांगितले. सुभाष मरगळे याला अटक करून चौकशी केल्यावर त्याचा मित्र सागर ढेबे याच्याकडून पिस्टल विकत घेऊन दिल्याचे सांगितले. सागर ढेबे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतुसे मिळाली. सागर ढेबे याने सांगितले की तो व त्याचा मित्र ओंकार तानाजी लोकरे राहणार रायकर मळा धायरी हे दोघे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मोटार सायकलवरून जात असताना अथर्व तरंगे व त्याच्या इतर अल्पवयीन मुलांनी ओंकारला पाठीमागून गोळी मारली होती. त्याच्या पायावर सुद्धा एक गोळी मारली होती. त्यात ओंकारचा मृत्यू झाला होता. अथर्व हा मलाही मारणार हे समजल्यावर मध्यप्रदेश येथील सुमन कौर मौल्क सिंग कौर राहणार शिगोर पोस्ट बेहरामपुरा खरगोन मध्यप्रदेश याच्याकडून स्वतःला व मित्रांना देण्यासाठी सात पिस्तूल विकत घेतले. सागर ढेबेने एक स्वतः जवळ ठेवले. एक पिस्टल सुभाष मरगळे याला दिले. एक पिस्टल तोंड ओळखीचा आर्यन कडाळे राहणार सातारा याला दिले. दोन पिस्टल त्याचा नातेवाईक बाळू ढेबे याला आणि दोन पिस्टल तुषार माने याला दिले असे सांगितले. या माहितीवरून आर्यन विशाल कडाळे वय एकोणीस वर्षे राहणार बुधवारपेठ सातारा याला ताब्यात घेतले. त्याने हे पिस्टल शुभम दिनेश बागडे वय चोवीस वर्षे राहणार गुलमोहर सोसायटी सातारा याला विकल्याचे सांगितले. शुभम बागडे याने ते पिस्टल गणेश ज्योतिराम निकम वय पंचवीस वर्षे राहणार पिरवाडी सातारा याला विकल्याचे सांगितले. या तिघांना अटक करून गणेश निकम याच्याकडून एक पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली.
सागर ढेबे याच्या माहितीवरून तडीपार गुंड बाळू धोंडीबा ढेबे वय सत्तावीस वर्षे राहणार कृष्णाई हॉटेल फलटण जिल्हा सातारा याला सिंहगड रोड पोलिसांनी नरे येथील व्हिजन शाळेजवळ पकडले. त्याच्याकडून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. रेकॉर्डवरील तडीपार गुंड तुषार दिलीप माने वय वीस वर्षे राहणार भेंडी चौक आंबेगाव बुद्रुक याला ताब्यात घेतले. त्याने पिस्टल रेकॉर्डवरील तडीपार मित्र तेजस मोहन खाटपे राहणार कात्रज आंबेगाव याला दिले होते. गुन्हे शाखेच्या युनिट दोन कडील पथकाने खाटपे याला अटक करून त्याच्याकडून दोन पिस्टल व तीन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. सागर ढेबे याने मध्यप्रदेश येथून आणलेली सात पिस्टल व अकरा जिवंत काडतुसे जप्त केली असून भविष्यात एखाद्या व्यक्तीचा जाणारा जीव व होणारे गुन्हे याला प्रतिबंध केला आहे. गुन्हे शाखेच्या युनिट तीनने दोन हजार चोवीस मध्ये एकूण सत्तावीस पिस्टल व चालू वर्षात तीन पिस्टल पकडले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप मानकर व त्यांच्याकडील अधिकारी कर्मचारी, सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, गुन्हे शाखा युनिट तीन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटोळे, पोलीस अंमलदार शरद वाकसे, संजीव कळंबे, सुजित पवार, ज्ञानेश्वर चित्ते, गणेश शिंदे, सोनम नेवसे, चेतन शिरोळकर, अक्षय गायकवाड, महेंद्र तुपसौंदर, संजय आबनावे, लहू सूर्यवंशी, उदय राक्षे, विनायक येवले, विशाल इथापे, राहुल नमनेरे यांनी केली आहे.